नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे सिद्धी ज्योतिषीवर. आज आपण पाहणार आहोत 2025चं संपूर्ण राशी भविष्य. तुमचं करिअर, प्रेमसंबंध, आरोग्य आणि आर्थिक स्थिती यावर येणाऱ्या वर्षाचा कसा परिणाम होणार आहे याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाइम स्टॅम्प सापडतील, ज्यामुळे तुम्ही कुठल्याही राशीचं भविष्य पटकन पाहू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चला तर पाहूया पहिली रास मेष राशीबद्दल. मेष राशीच्या लोकांना 2025 हे वर्ष चांगले जाणार आहे. जरी यावर्षी मेष राशीच्या लोकांना मार्च महिन्यापासून शनीची साडेसाती सुरू होणार असली तरी घाबरायचे कारण नाही. मार्च 2025ला शनी मीन राशीमध्ये येत आहे, त्यामुळे मेष राशीच्या लोकांचे साडेसातीचे पहिले पर्व सुरू होत आहे. तुमच्यामध्ये शनिदेव नवीन परिवर्तन घेऊन येईल. यावर्षी मेष राशीच्या लोकांना नोकरी आणि व्यवसायामध्ये प्रगती होत जाणार आहे. ज्या लोकांनी नोकरीसाठी प्रयत्न केले आहे त्यांना नोकरी लागू शकते. नोकरी आणि व्यवसायामध्ये काही समस्या असतील तर त्या समस्या सॉल्व्ह होतील. काहींना नोकरीमध्ये प्रमोशन मिळणार आहे. यावर्षी मेष राशीच्या लोकांना पैशाची कमतरता भासणार नाही. मेष राशीच्या व्यक्ती कामासाठी किंवा शिक्षणासाठी तसेच परदेशी फिरण्यासाठी प्रयत्न करत होते तर त्यांच्या प्रयत्नांना यश मिळणार आहे. त्यांना यावर्षी परदेशी जाण्याचा योग येत आहे. ज्यांच्या वैवाहिक जीवनात सध्या अस्थिरता आहे त्यांचे वैवाहिक जीवन सुरळीत चालू होईल. काहींचे विवाह जुळतील आणि तुमच्या बहीण भावाबरोबरच्या नातेसंबंधात सुधारणा होईल. ज्या लोकांनी शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतविले आहेत त्या लोकांना शेअर मार्केटमध्ये यावर्षी मोठा फायदा होणार आहे. आता पाहूया दुसरी रास वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना हे नवीन वर्ष 2025 साल चांगले जाणार आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीला नोकरीमध्ये यश मिळेल. व्यापाऱ्यांचा व्यापार वाढेल. जे लोक नवीन नोकरीच्या शोधात आहे त्यांना नोकरी मिळेल. वृषभ राशीचे लोक स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतील. जिम, मॉर्निंग वॉक, योग साधना याकडे तुमचे लक्ष वेधले जाईल. घरामध्ये धार्मिक कार्य होतील. काही लोकांचे लग्न ठरतील. घरामध्ये जर कोणी ज्येष्ठ नागरिक असतील तर त्यांच्या आरोग्याची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल.
तुमचे स्वतःचे घर असावे असे स्वप्न असेल तर हे स्वप्न यावर्षी पूर्ण होईल. वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळण्यासाठी जास्त मेहनत करावी लागेल. आता पाहूया तिसरी रास मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना नवीन वर्ष 2025 साल तुमच्यासाठी विशेष असणार आहे. नवीन वर्षामध्ये मिथुन राशीच्या लोकांना व्यवसायामध्ये पैसे गुंतवण्याचा योग आहे. नवीन जॉब शोधणाऱ्यांना नवीन जॉब मिळतील, पण तुम्हाला त्यासाठी मेहनत जास्त करावी लागेल. तरी तुम्ही घाईघाईमध्ये निर्णय घेऊ नका. नवीन व्यवसाय करायचा असेल तर नीट सर्वे करून निर्णय घ्या. ऑनलाईन व्यवहार करताना काळजी घ्या. तुमच्या वैवाहिक जीवनात काही समस्या असतील तर त्यात सुधारणा होईल. ज्या व्यक्ती आपल्या जोडीदारापासून वेगळं राहण्याचा विचार करीत होते त्यांच्या विचारात बदल होण्याची शक्यता आहे. तुमचे वैवाहिक जीवन सुरळीत चालू होईल. मिथुन राशीच्या लोकांसाठी नवीन इन्कम सोर्स चालू होईल. तुम्ही जर कोणाला उसने पैसे दिले असतील तर ते परत मिळण्याचीही शक्यता आहे. मिथुन राशीच्या विद्यार्थ्यांना यावर्षी परीक्षेत चांगले यश मिळेल. आता पाहूया चौथी रास कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना 2025 वर्ष सर्वसाधारण जाईल. आतापर्यंत तुमच्याकडनं पैसे खर्च होत आले आहेत, त्यावर तुम्हाला खर्चावर नियंत्रण करावं लागेल. विद्यार्थ्यांना हे वर्ष चांगले जाईल. विद्यार्थ्यांनी केलेल्या मेहनतीला परीक्षेत मनासारखे यश मिळेल. ज्यांना शिक्षणासाठी परदेशी जाण्याचे प्रयत्न करत होते त्यांची ही इच्छा यावर्षी पूर्ण होणार आहे. काही व्यक्तींच्या जीवनसाथीचे आरोग्य खराब असल्यास त्यांच्या आरोग्यात सुधारणा होण्याची शक्यता आहे. यावर्षी तुमच्याकडनं धार्मिक यात्रा घडतील. तुम्ही धार्मिक स्थळांना भेट देऊ शकता. आता पाहूया पाचवी रास सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना हे वर्ष चांगले जाणार आहे. यावर्षी तुमच्या धनसंपत्तीमध्ये वाढ होऊ शकते. जे नोकरी करत आहे त्यांना प्रमोशन मिळू शकते. व्यवसाय करणारे एखादे साईड बाय साईड नवीन व्यवसाय सुरू करू शकतात. विद्यार्थ्यांना अपेक्षेप्रमाणे परीक्षेत चांगले यश मिळेल. यावर्षी सिंह राशीच्या लोकांना कामानिमित्ताने किंवा एका सहलीनिमित्ताने भरपूर प्रवास होतील.
सिंह राशीच्या लोकांनी त्यांच्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्यावी. ज्यांना प्रॉपर्टी किंवा नवीन घर घ्यायचे आहे त्यांची ही इच्छा यावर्षी पूर्ण होईल. आता पाहूया सहावी रास, कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना हे नवीन वर्ष चांगले जाईल. ज्या लोकांना नोकरीमध्ये बदल हवे होते त्यांची ही इच्छा पूर्ण होईल. नोकरी व व्यवसाय असणाऱ्यांना चांगले लाभ होतील. ज्यांना नोकरीच्या किंवा व्यवसायाच्या ठिकाणी घर असावे अशी इच्छा असणाऱ्यांचे स्वप्न पूर्ण होईल. कन्या राशीच्या लोकांना नवीन व्यवसाय करायचा आहे तर ते नवीन व्यवसाय करू शकतात. विद्यार्थ्यांना मात्र अभ्यासात जास्त मेहनत घ्यावी लागेल. अपेक्षेप्रमाणे यश मिळवायचं असेल तर अभ्यासासाठी जास्त वेळ द्यावा लागेल. कन्या राशीचे जे लोक लग्नासाठी प्रयत्न करत होते त्यांचे विवाह ठरतील. विशेष करून लव्ह मॅरेज होऊ शकते किंवा अरेंज मॅरेजची पण शक्यता आहे. आता पाहूया सातवी रास, तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना हे नवीन वर्ष चांगले जाईल. यावर्षी तूळ राशीच्या लोकांच्या आयुष्यामध्ये बहीण भावंडाबरोबरचे रिलेशनमध्ये सुधारणा होईल. ज्या बहीण भावंडाबरोबर पटत नव्हते त्यांचा तुम्हाला पाठिंबा मिळेल किंवा तुम्ही त्यांना पाठिंबा द्याल. यावर्षी तुमच्या नोकरी व्यवसायामध्ये सातत्य राहील. तुमच्या घरामध्ये मंगलकार्य ठरतील. तुम्ही धार्मिक ठिकाणी म्हणजेच एखाद्या प्रसिद्ध मंदिरामध्ये देवदर्शनासाठी जाल. विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये अपेक्षेप्रमाणे यश मिळेल. आता पाहूया आठवी रास, वृश्चिक रास. या राशीच्या लोकांना हे वर्ष सुरुवातीला चांगले व आनंददायी जाईल. तुमच्याकडून राहत्या घरामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. घरामध्ये नवीन इंटिरियर डेकोरेशन किंवा नवीन घर घेण्याची शक्यता आहे. जर तुमचे गावामध्ये घर असल्यास त्या घरामध्येही तुम्ही बदल करू शकता. ज्या लोकांना स्वतःच्या छंदासाठी वेळ मिळत नव्हता त्या व्यक्ती वेळ काढून स्वतःचा छंद जोपासतील, जसे की गाण्याचा, नृत्याचा, एखाद्या कलेचा क्लासेस लावतील. विद्यार्थ्यांना चांगले यश मिळेल. घरामध्ये मंगल कार्य ठरतील. तुमच्या घरामध्ये ज्येष्ठ नागरिक असतील तर तुम्हाला त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल.
आता पाहूया नववी रास धनुरास. धनुराशीच्या लोकांना हे वर्ष चांगले जाणार आहे. यावर्षी धनुराशीच्या लोकांच्या नोकरी व व्यवसायामध्ये चांगले बदल होतील. तुम्ही कामानिमित्ताने प्रवास कराल. धनुराशीचे काही लोक आजाराने त्रस्त असतील तर त्यांचे आजार बरे होतील. काही लोकांनी लोन घेतले असेल तर त्यांचे लोन पूर्णपणे फेडले जाण्याची शक्यता आहे. धनुराशींच्या काही लोकांचे लग्न जुळतील. विद्यार्थ्यांना परीक्षेत चांगले यश मिळेल. आता पाहूया दहावी रास मकर रास. मकर राशीच्या लोकांना हे वर्ष चांगले जाणार आहे. मार्च महिन्यापासून मकर राशीच्या लोकांची शनीची साडेसाती संपणार आहे. मकर राशीच्या लोकांना नवीन नोकरीची संधी मिळेल. तसेच तुमच्या इन्कममध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. काही व्यक्तींना प्रमोशन मिळण्याची चांगली शक्यता आहे. मकर राशीच्या लोकांमध्ये यावर्षी धार्मिकता वाढणार आहे. तुम्ही धार्मिक स्थळांना म्हणजेच तुमच्या कुलस्वामींच्या देवी देवतांच्या दर्शनासाठी जाऊ शकता. आतापर्यंत तुमचे कामानिमित्ताने लांबचे प्रवास होत असतील तर ते प्रवास कमी होण्याची शक्यता आहे. जे विद्यार्थी कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी तयारी करत आहे त्यांना चांगले यश मिळेल. आता पाहूया 11वी रास कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांना हे वर्ष विशेष जाणार आहे. कुंभ राशीच्या लोकांचे शनीच्या साडेसातीचे अंतिम पर्व चालू होणार आहे. यावर्षी तुम्ही आळस झटकून नवीन उत्साहाने काम करणार आहात. तुम्ही एखाद्या नवीन व्यवसायामध्ये पैसे गुंतवू शकता. यावर्षी तुमच्याकडून लांबचे प्रवास होणार आहेत. तुम्हाला तुमच्या गावाकडच्या घराची ओढ लागेल. गावाकडचे तुमचे येणे जाणे वाढेल. शेती असल्यास शेतीमध्ये लक्ष द्याल. तुमच्या घरामध्ये भरभराटी होण्याची शक्यता आहे. तुम्ही घरासाठी नवीन वस्तूंची खरेदी कराल. विद्यार्थ्यांना त्यांच्या अपेक्षेप्रमाणे यश मिळेल. आता पाहूया 12वी रास मीन रास. मीन राशीच्या लोकांना हे नवीन वर्ष 2025 साल चांगले जाणार आहे. यावर्षी तुमच्या मीन राशीमध्ये शनीचे परिवर्तन होणार आहे. हे तुमच्या साडेसातीचे दुसरे पर्व मार्च महिन्यापासून चालू होणार आहे.
मीन राशीच्या लोकांचा आतापर्यंत खर्च वाढत चालला होता, तर आता खर्चाचे प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. नोकरी व्यवसायानिमित्ताने तुम्ही घरापासून दूर असाल तर तुम्ही परत तुमच्या राहत्या घराजवळ नोकरी व्यवसाय करण्यासाठी प्रयत्न करू शकता. त्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. तुमच्या घरामध्ये काही वादविवाद असल्यास ते मिटण्याची शक्यता आहे. घरामधील वातावरण समाधानकारक राहील. ही माहिती तुम्हाला योग्य निर्णय घेण्यासाठी मदत करेल. पण लक्षात ठेवा, राशी भविष्य हे तुमच्या जीवनात मार्गदर्शन करते, पण तुमचे प्रयत्न आणि ठाम निश्चय हे यशाचं खरं रहस्य आहे. 2025 हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना आनंदी व सुखमय जावो. धन्यवाद. तर मंडळी, हे होतं 2025 सालाचं संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला या माहितीबद्दल काय वाटलं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच ज्योतिषविषयक माहिती आणि मार्गदर्शनासाठी Siddhi Jyotishi चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा.